राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सावेडी येथे गेली तीन दिवसांपासून श्रमिक बालाजी सामाजिक संस्थेच्या वतीनं एकतीसव्या ब्रह्म महोत्सवानिमित्तानं विविध कार्यक्रम पार पडत आहेत. तेरा ऑगस्टला नगर शहरातील मार्कंडेय मंदिर येथून भगवान बालाजी, पद्मावती देवी आणि लक्ष्मी देवी यांची वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास बोज्जा, श्रीकांत छिंदम, माजी नगरसेवक मनोज दुल्लम, संस्थेचे अध्यक्ष विनोद म्याना यांसह मान्यवरांच्या हस्ते महाआरती केली गेली. तर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून मिरवणुकीची सुरुवात झाली. ही मिरवणूक शहरातील गांधी मैदान, लक्ष्मी कारंजा, कापड बाजार, चितळे रोड, चौपाटी कारंजा, दिल्ली गेट मार्गे श्रमिक नगरकडे मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत उंट, रामराज्य ढोल पथक, श्री स्वामी समर्थ बँड पथक सहभागी झालं. श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळानं एक रंगाची साडी परिधान करून जयघोष केला. भगवान बालाजी यांची विविध गीतही गायली. या मिरवणुकीचं नगरमध्ये ठिकठिकाणी स्वागत झालं. नगरकरांनी भगवान बालाजी यांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली. यावेळी व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा जयघोष करत भक्तिमय वातावरणात नगरकर न्हावून निघाले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रमिक बालाजी उत्सव या अहमदनगर शहरामध्ये श्रावण महिन्यात सुरुवात झालेली असून आज तिसरा दिवस आहे आणि आज ही पालखी उत्सव या गांधी मैदानामधून अहमदनगर शहराच्या मुख्य रस्त्यावरून दिल्ली गेटपर्यंत याचं समारोप होतो. तिथून पुन्हा सावेडी उपनगरामध्ये प्रोफेसर चौकातून पुन्हा श्रमिक नगर या ठिकाणी याची सांगता होते. तर गेले किती एकतीस वर्ष अखंडपणे हा बालाजी उत्सव या अहमदनगर शहरात नव्हे जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रात याची प्रचिती आहे व हा बालाजी उत्सव नुसतंच धार्मिक कार्यक्रम करत नसून सामाजिक बांधिलकी म्हणून सामा सामुदायिक विवाह या बालाजी उत्सवाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. तर मी नगरकरांना आवाहन करतो की येणाऱ्या तीन दिवसाच्या या बालाजी उत्सवात सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व हा कार्यक्रम द्विगुणित करावा असं मी विनंती करतो.
दरवर्षीच्या सालाबादप्रमाणे श्रमिक नगर या ठिकाणी बालाजी उत्सव हा सारा महाराष्ट्रामध्ये नगरमध्ये सगळ्यात मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. त्याचं मिरवणुकीचा कार्यक्रम या गांधी मैदान या ठिकाणी सुरुवात के होऊन दिल्ली गेटपर्यंत पुढं टी व्ही सेंटरपासून तर श्रमिक नगरपर्यंत केला जातो. तर या येत्या या श्रमिक नगरच्या या कार्यक्रमाला, बालाजी उत्सवाच्या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवावर सर्वजण या याला लाभ घ्यावा, याला यावा यासाठी मी सर्वांना विनंती करतो.
याप्रसंगी अध्यक्ष विनोद म्याना, अशोक इंपलपेल्ली, राजू येमुल, ज्ञानेश्वर सुंकी, दत्तात्रय कुंटला, महिला भजनी मंडळ अध्यक्ष भारती, उपाध्यक्ष नंदा कुंटला, लक्ष्मीबाई कोकुल, सुलोचना कोलपेक, पुष्पा भीमान, लक्ष्मीबाई पतिपाका यांसह विश्वस्त मंडळ, सल्लागार समिती आणि महिला भजनी मंडळ तसेच श्रमिक नगर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.